आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच प्रमुख पाहुणे, गावचे उपसरपंच, ज्येष्ठ नागरिक, तसेच गावातील उपस्थित असलेले सर्व मंडळी, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, त्याचप्रमाणे अकोल्याहून आलेले शेख सर, त्यांचे सहकारी, तसेच आमच्या देवळा श्रमकरी ग्रुपचे सदस्य, ऑर्गॅनिक ग्रामीण किसान शेतकरी गटाचे सदस्य, आपल्या ग्रामपंचायत कार्यालयाचे संगणक ऑपरेटर ओम पवार आणि उपस्थित असलेल्या सर्व या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी व समस्त देवळा गावकरी. खरं तर आज बाबांनी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी गगने सरांच्या बाबतीत, जाधव मॅडमच्या बाबतीत, तसंच आपल्या Dirange मॅडमच्या बाबतीमध्ये सांगितले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या मनोगणातून या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. खरं तर या ठिकाणी सरांचं कार्य, मॅडमचं कार्य, म्हणजे दोन्ही मॅडमचं कार्य या ठिकाणी आपण गेल्या 5-6 वर्षापासून या ठिकाणी अनुभवत आहोत. बाबांनी सांगितलं की कोरोनाच्या काळामध्ये कशी परिस्थिती होती, त्या परिस्थितीला सामोरं जाऊन त्यांनी केलेलं कार्य असेल, त्याचबरोबर शाळेतील विविध उपक्रम असतील, प्रत्येक उपक्रम असेल, मग त्या उपक्रमामध्ये त्यांनी घेतलेला सहभाग. गगने सरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर गगने सरांचं व्यवस्थित एकदम मॅनेजमेंट, सगळं व्यवस्थापन, कार्यक्रम कुठलाही असो, मग ते कार्यक्रम शाळेनं आयोजित केलेला असो किंवा गावातील ग्रामपंचायत कार्यालयानं असो, गावकऱ्याने असो किंवा आमच्या देवळा श्रमकरी ग्रुपनं आयोजित केलेला कार्यक्रम असो, या कार्यक्रमाला जे व्यवस्थित मॅनेजमेंट असतं ते गगने सर अतिशय चोखपणे पार पाडत होते. त्याला लागणाऱ्या सर्व गोष्टी, त्या ठिकाणचं पूर्ण नियोजन, विद्यार्थ्यांची तयारी, असं सर्व मॅनेजमेंट गगने सर एकदम व्यवस्थित करायचे. कुठलीही कमतरता पडणार नाही आणि कार्यक्रम व्यवस्थित पार पडेल याची पूर्ण जबाबदारी ती स्वतः घेत होते आणि सर्व कार्यक्रम व्यवस्थित आणि नियोजनबद्ध पार पडत होता. त्याचप्रमाणे बाहेर जर समजा काही शाळेच्या स्पर्धा असतील, भाषणं असतील, तर त्याची तयारी Dirange मॅडम करून घ्यायच्या आणि व्यवस्थित आज आपण बघतो. खरं तर जाधव मॅडमचं कार्य असेल, Dirange मॅडमचं कार्य असेल आणि गगने सरांचं असेल, आपल्या शाळेतील सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिक्षक असतील, शिक्षिका असतील, मुख्याध्यापक असतील, यांचं सुद्धा कार्य अतिशय चोखपणे आपल्या शाळेनं पार पडलेलं आहे.
आपण बाहेर गेलेल्या विद्यार्थी म्हणजे सातवी पास झाल्याच्या नंतर जे विद्यार्थ्याची आपण प्रगती बघतो, तर त्या प्रगतीमागं जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आज तालुकास्तरीय असेल, जिल्हास्तरीय असेल, वक्तृत्व स्पर्धेमध्ये आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी आज त्या ठिकाणी पहिली ती बऱ्याच विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे भाषणामध्ये सहभागी होतात आणि आपलं नाव, आपल्या गावाचं नाव, आपल्या पूर्ण परिवाराचं नाव त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं घेण्याची जी पूर्ण तयारी झालेली आहे, तर याच्या मागं गंगणे सर असतील, जाधव मॅडम असतील आणि दिरंगे मॅडम असतील, यांचा खूप मोलाचा वाटा आहे. आपल्या शाळेने दोन सहली आयोजित केल्या, त्या सहलीमध्ये सुद्धा अतिशय चोखपणे आपापली जबाबदारी घेऊन सर्व विद्यार्थ्यांना, कारण जिल्हा परिषदची शाळा जर बघितलं तर गोरगरिबांचे विद्यार्थी आहेत, ज्यांची परिस्थिती अतिशय नाजूक आहे आणि त्या परिस्थितीला समजून घेऊन त्यांची कमतरता भासू न देता त्यांना, त्या विद्यार्थ्यांना त्यांना घडवण्याचं काम या तिन्ही शिक्षकांनी आपल्या शाळेमध्ये चोख पद्धतीनं या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी खरं तर दुःख बी आहे आणि दुसरी गोष्ट कारण एक आनंद बी आहे की आपले जसे विद्यार्थी घडले तर त्या दुसऱ्या शाळेमध्ये सुद्धा तसेच विद्यार्थी त्या ठिकाणी घडावे. जसं बाबांनी सांगितलं की त्याचप्रमाणे एक आनंद आहे की त्या ठिकाणी आपले शिक्षक आपल्या गावाचं सुद्धा नाव चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी घेतील की एक देवळा गाव कसं होतं, त्या ठिकाणी आम्ही नियोजन कसं करत होतो आणि आमच्या शाळेचे कार्यक्रम कसे होत होते, तर त्याची पुनरावृत्ती त्या ठिकाणी होणार आहे. ह्याचा आनंद आहे की आपले शिक्षक त्या ठिकाणी आपल्या गावाचं नाव, आपल्या शाळेचं नाव त्या ठिकाणी घेणार आहेत. आणि दुसरी गोष्ट दुःख हेच आहे की कुठलाही कार्यक्रम असो, शाळेमध्ये आयोजित केलेले आनंदनगरी असेल, वेगवेगळ्या स्पर्धा असतील, वेगवेगळे कार्यक्रम असतील, त्यांची प्रत्येक आपल्या शाळेच्या शिक्षकाने आपापल्या परीनं जबाबदारी घेणं आणि त्या जबाबदारीतून आपल्या शाळेचे कार्यक्रम चांगल्या यशस्वी पद्धतीनं पार पाडणं ही भूमिका थोडी नवीन चालणार आहे. कारण आपल्या शाळेमध्ये आलेल्या नवीन मॅडम असतील, दोन सर असतील, कारण पंचाळ सरांनी जरी काही काळ या ठिकाणी हे केलेला असला तरी चौगुले सरांसाठी हा आणि मॅडमसाठी सुद्धा म्हणजे जुनाच काळ आहे. तरी या दोघांनीही समजा या ठिकाणी जरी केलेलं असलं तरी काळ बदलत गेलेला आहे. कारण त्या विद्यार्थ्याची परिस्थिती कशी आहे, ते विद्यार्थ्याचे पूर्ण त्याला समजून घेण्यासाठी काही एखादा वर्ष तरी त्यांना जाणार आहे. त्या विद्यार्थ्याला समजून घ्यायला, त्याच्या कुटुंबाला समजून घ्यायला, त्या विद्यार्थ्याची बौद्धिक क्षमता किती आहे, त्याची शैक्षणिक क्षमता किती आहे, त्या विद्यार्थ्यामध्ये कलागुण कोणचे आहेत आणि त्या कलागुणाला बाहेर कसं आणायचं, एवढ्या बऱ्याच गोष्टी घेण्यासाठी त्यांच्याकडे काही काळ जाणार आहे. परंतु येणाऱ्या काळात सुद्धा आपली जिल्हा परिषदची शाळा जसं गंगणे सर, जाधव मॅडम आणि Dirange मॅडम पार पाडित होत्या, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले शिक्षक पंचाळ सर असतील, पंचाळ मॅडम असतील, तट सर असतील, अमोल सगट सर असतील, हे सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं भूमिका आपल्या ठिकाणी, सोनवणे मॅडम असतील नवीन आलेल्या, तर ह्या ठिकाणी सुद्धा चांगल्या पद्धतीनं पार पाडतील आणि आपल्या शाळेचं नाव, आपले विद्यार्थी घडवण्यामागं सर्व शिक्षकाचं मोल योगदान या शिक्षकाप्रमाणेच पुढे सुद्धा कार्यरत राहील. खरं तर गंगणे सरांचं म्हणजे सगळ्यात जास्त बाबा शिक्षकाला एक म्हणलं जातंय, कारण शिक्षकाकडे वेळ नसतो, कारण शिक्षकाचे लेकरं सगळ्यात जास्त घैराती असतात असं म्हणलं जातंय. परंतु योगायोगानं Dirange मॅडमच्या कुटुंबासोबत संबंध आला, तसंच गंगणे सरांच्या सुद्धा घरी 2-3 वेळेस जाता आलं. अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी लेकरं घडविलेले आहेत. आज गंगणे सरांचा मुलगा आज 11वीलाच आहे, परंतु त्याच्यासोबत जर आपण चर्चा केली तर अतिशय सामाजिक जे काय आपण म्हणतो की सामाजिक त्याच्यामध्ये आलेले गुण, त्याचबरोबर मॅनेजमेंट व्यवस्थापन कसं करावं, कुटुंबाला जिव्हाळा कसा द्यावा आणि आपल्या शिक्षणाला किती महत्त्व द्यावं, ही त्याच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकण्यासाठी मिळतात. त्याचप्रमाणे त्यांची मोठी मुलगी सुद्धा त्याचप्रमाणे समजदार आहे. Dirange मॅडमच्या तर मुली त्याचप्रमाणे जसे गंगणे सरांचा मुलगा आणि मुलगी आहे, त्याचप्रमाणे Dirange मॅडमच्या सुद्धा मुली अतिशय आपापलं सगळं चोख करून, कारण ह्या दोघांनीही आपले लेकरं सुद्धा घडवलेत आणि आपल्या जिव्हाळा म्हणजे नोकरी, कारण बऱ्याच जणाला साधी बी नोकरी वाटली मिळाली किंवा जर आपण समजा उदरनिर्वाहासाठी एखादा व्यवसाय केला किंवा बाहेर काही केलं की आपण गाव सोडून शहराकडे जाण्याचा ओघ करतो, कुणीही करतो की सिटीत ग्रामीण भागात काय राहिलं नाही, परंतु ह्या दोघांनी सुद्धा ग्रामीण भागाची नाळ सोडली नाही. आपल्या आईवडिलाचं आपले कर्तव्य म्हणजे जे काही जीवनाचे जे काही जीवनमूल्य आहेत तर ते त्यांनी सोडलेले नाहीत. त्यांनी आपल्या कुटुंबासाठी सुद्धा तेवढाच वेळ चांगल्या पद्धतीने दिलेला आहे. Dirange मॅडम तर पाटोदा आहे म्हणजे आपल्या ग्रामीण भागात राहतात आणि ग्रामीण भागात आपल्या आईवडिलांसोबत ज्यांनी आपल्यासाठी घडवलंय, ज्यांनी आपल्यासाठी एवढं मोठं योगदान दिलंय, तर त्यांच्यासाठी सुद्धा वेळ देणं, त्यांनी सुद्धा सहज म्हणले असत्या की नोकरी आहे, पैसा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, ते दोघं नोकरदार आहेत, ते सुद्धा शहराच्या ठिकाणी जाऊन राहिले असत्या, परंतु त्यांनी आपले जे काही कर्तव्य आहेत ते कर्तव्य चांगल्या प्रकारे पार पाडले आणि त्याच पद्धतीनं त्यांच्या मुली सुद्धा चांगल्या घडवल्यात. त्याचप्रमाणे गंगणे सरांनी सुद्धा त्याचप्रमाणे मुलं आणि मुलगी चांगल्या पद्धतीनं घडवली. तर शिक्षकाच्या बाबतीतून जे शिक्षक आपलं कुटुंब चांगल्या पद्धतीनं घडवतात तसेच शिक्षक सुद्धा आपल्या शाळेतील मुलं आपलेच मुलं म्हणून चांगल्या पद्धतीने घडवतात आणि ह्याचं परिचय म्हणजे आपल्याला या ठिकाणी 5 वर्षामध्ये या ठिकाणी आलेलं आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टी आठवणीच्या आहेत, सगळ्याच गोष्टी या ठिकाणी मांडता येत नाहीत, परंतु तुम्ही केलेलं कार्य देवळा गावकरी येणाऱ्या पिढ्याना पिढ्या तुमचं नाव येईल, तुमचा चेहरा येईल, तुमचे विद्यार्थी मोठ्या पदावर जातील किंवा विद्यार्थ्याचं नाव चमकल, तर त्यावेळेस सतत ते नाव तुमच्या पाठीमागं, तुमचं त्या मागलं दिलेलं जे काय ज्ञानदानाची जी काय शिदोरी आहे तर ती शिदोरी कायमस्वरूपी राहते. माणसाला बऱ्याच गोष्टी वाटतात की आपल्याला पगार आहे, आपण तेवढ्यापुरतं काम करायचं, सकाळी यायचं जायचं, बाकीचं शाळा जशी आहे तशी चलन. परंतु जसं म्हणतो आपण की कुणीतरी पाहणारा असतंय, कुणीतरी म्हणजे त्याची नोंद घेणार असतंय, तर ही जी काय तुमच्या कार्याची नोंद आहे तर ही नोंद आपण करत राहिलेल्या कामाची नोंद ही समाज ठेवत असतो आणि कुणीतरी त्या गोष्टीकडे नजर ठेवून राहत असतंय, तर तुमच्या कामाची पावती अशीच कायमस्वरूपी या ठिकाणी राहणार आहे. आणि तुमचं नाव आम्ही जोपर्यंत म्हणजे देवळा गावकरी जसे म्हणजे जोपर्यंत जिल्हा परिषदची शाळा आहे तोपर्यंत तरी तुमचं नाव राहणार आहे. कारण तुम्ही त्या ठिकाणी घेतलेलं कुठलाही कार्यक्रम असेल त्या ठिकाणी घेतलेलं नियोजनामध्ये तुमचं जे काय त्या ठिकाणी योगदान आहे, मॅडम असतील, जाधव मॅडम, Dirange मॅडम आणि गंगणे सर, तर त्या कामाची पावती आपल्या नजरेसमोर त्यावेळेस येते आणि तुमच्या ह्या कामाची शिजोरी कायमस्वरूपी अशीच तैवत राहणार आहे, अखंडपणे या ठिकाणी कामाची राहणार आहे. तुम्ही ज्यावेळेस ज्या ज्या गावामध्ये बदली होऊन जाताल त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला एक अभिमान वाटणार आहे की ज्या वेळेस प्रत्येक गावाची, कारण फिरत असताना कुठंतरी भेट झाली आणि ते म्हणले की गंगणे सर या ठिकाणी आता दहिटण्यालाच गेलेत आणि मॅडम धारूर तालुक्यात गेल्यात. धारूरचे माणसं चांगले आहेत मॅडम, बाबाला खूप काळजी वाटत होती की यायला जायला ती, कारण त्या ठिकाणी आपल्याच इकडले बरेच मंडळी त्या ठिकाणी आहेत आणि सगळेच ओळखीचे आहेत, त्याच्यामुळे काही तिकडे तुम्हाला अडचण येणार नाही. आणि त्या ठिकाणी खरं तर ज्या वेळेस म्हणजे आपण या ठिकाणी काम करत राहतो तर त्या कामाची पावती कायमस्वरूपी राहणार आहे. आणि त्यावेळेस ज्यावेळेस ती लोक म्हणतील की तुमच्या गावाच्या देवळा म्हणल्याच्या नंतर देवळ्याच्या मॅडम या ठिकाणी आल्यात, दैटण्याला म्हणतील की देवळ्याचे सर आलेत, तर त्यावेळेस आम्हाला सुद्धा एक चांगला अभिमान वाटेल. आणि असंच तुमचं कार्य अखंडपणे चालू राहो त्याबद्दल मी समस्त देवळा गावकरी, देवळा ग्रामपंचायत कार्यालय आणि देवळा श्रमकरी ग्रुप आणि ऑर्गॅनिक ग्रामीण किसान शेतकरी गटाच्या वतीनं तुमचे सर्वांचे तिघांचे सुद्धा हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी आलेल्या शिक्षकांचं सुद्धा तुमचं हार्दिक या ठिकाणी आमच्या समस्त देवळा गावकरी आणि देवळा श्रमकरी ग्रुपच्या वतीनं तुम्हा तिघांचंही या ठिकाणी हार्दिक अभिनंदन आणि तुमच्या पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पंचायत सरांचे आणि सर्व जिल्हा परिषद शाळेचे या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.